नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क हिंदुस्थान न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सेवापूर्ती सोहळा उत्साहात संपन्न. मुख्याध्यापिका उषा उमरे यांचा गौरव. काक्रंबा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा काक्रंबा येथील मुख्याध्यापिका सौ उषा उमरे यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन आज दिमाखात करण्यात आले. शाळेच्या प्रांगणात मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किशोर सोनवणे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रप्रमुख श्रीहरी लोखंडे, काक्रंबा गावचे माजी सरपंच अनिल काका बडगर, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष उमेश पाटील तसेच समितीचे सदस्य सुजित कोरे, सुजित घोगरे, प्रदीप घोगरे, अहमद अन्सारी, रामचंद्र बंडगर, सतीश माने, समाधान देवगुंडे, उपाध्यक्ष मैनाताई क्षीरसागर, सदस्य सोनाली कोरे, दमयंती पाटील, प्रियंका क्षीरसागर आणि पोलीस पाटील खताळ यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमासाठी युवा नेते चेतन बंडगर यांनी विशेष उपस्थिती दर्शवली आणि यावेळी गटशिक्षण अधिकारी अर्जुन जाधव आणि विस्तार अधिकारी मल्लीनाथ काळे यांनी स्वतः उपस्थित राहून उमरे मॅडम यांचा सत्कार केला आणि भावपूर्ण शुभेच्छा दिल्या. काक्रंबा केंद्रातील सर्व घटक शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच शिक्षक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी उषा उमरे मॅडम यांच्या शैक्षणिक योगदानाचे कौतुक करून त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. उषा उमरे मॅडम यांचे शैक्षणिक कार्य हे प्रेरणादायी असून त्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या प्रयत्नांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.